सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयावर तीव्र आक्षेप घेत fadnvis सरकारला थेट आज आव्हान दिलेलं आहे. शेजारच्या गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रातच का? जर हिंदी लादण्याचा प्रयत्न केला तर मनसे स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा इशारा राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिलेला आहे.
शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं. पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते?
हिंदी सक्तीच्या विरोधात सर्व राजकीय पक्षांनी आणि नागरिकांनी एकत्र यावं असं आवाहन करत त्यांनी सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आज भाषेची सक्ती, उद्या इतर गोष्टी लादल्या जातील अशी भीती देखील राज ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आणि सक्तीची करून महाराष्ट्रात लादता येणार नाही. गुजरातसारख्या राज्यात जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रभाव आहे तिथेही हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रातच हे धोरण का राबवले जात आहे, असा परखड सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. राज ठाकरे यांनी सरकारच्या धोरणांवर आणि त्यामागील हेतूंवर गंभीर प्रश्न उपस्थित केलेले आहे. हिंदी सक्तीच्या मागे नेमका कोणाचा दबाव आहे? यामागे I S lobby आहे का? सरकारच्या छुप्या हेतूंना कुणीही बळी पडू नये, असंही राज ठाकरे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.